आपण समाजाचं देणं लागतो या उदात्त हेतूने एक हात मदतीचा हा उपक्रम घेण्यात आल्याचं मनोगत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत पद्मशाली समाजातील गरजू विद्यार्थ्यांना राष्ट्रवादीचे युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का यांच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप पूर्व भागातील दाजी गणपती सभागृहात करण्यात आलं. पद्मशाली समाजातील समाज बांधवांसाठी अतिशय चांगलं काम तुषार जक्का करत असून त्यांच्या या उपक्रमास आपण शुभेच्छा देतो, असं मनोगत यावेळी कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी व्यक्त केलं. दरम्यान आपण समाजाचं देणं लागतो या उदात्त हेतूनं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त एक हात मदतीचा उपक्रम तुषार जक्का यांनी पद्मशाली समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी राबवला. निश्चितच अशा चांगल्या कामानं समाजाकडून शुभेच्छापर आशीर्वाद तुषार जक्कांच्या पाठीशी राहतील याची खात्री आपणास वाटते. तुषारच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीस आपल्या शुभेच्छा आहेत, अशी भावना जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी व्यक्त केली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.